नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. तर आजच्या विषयाचं जे मुख्य आहे की विषय आहे how to become best version of yourself. म्हणजेच तुमची बेस्ट पर्सनॅलिटी करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या ट्रिक्स अँड टिप्स फॉलो केल्या पाहिजेत किंवा स्वतःवरती तुम्ही असं कोणतं काम केलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमचं जे हे व्हर्जन आहे ते बेस्ट करू शकता. चला तर मग आपण ते पाहूया. तर त्यासाठी पहिली टिप म्हणजे पहिली गोष्ट अशी फॉलो करायची की do not over commit. म्हणजेच तुम्ही जे काही बोलताय त्याच्यामध्ये अवाजवीपणाने जास्त बोलू नका. एखादी गोष्ट म्हणते की मी ही गोष्ट करणारच आहे, तर त्याच्यामध्ये जास्त ॲडिशनल गोष्टी करू नका. जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे त्या गोष्टीला करण्याची, करून दाखवण्याची, तितकंच तुम्ही बोला. एखाद्या ठिकाणी तुम्ही नाही नाही मी हे करणार आहे, मी हे करून दाखवणार आहे म्हणताल, पण समजा ती तशी झालीच नाही तर तुमची पर्सनॅलिटी छान वाटणारच नाही त्या ठिकाणी. किंवा नाही का पाहणारे पहिल्यांदा आपल्याला इतकं जज करतात की म्हणजे हे कसं आहे, काय बोलतो, काय वागतो, कसा राहतो, बोलल्यानंतर किती त्याच्यावरती तो ॲक्टिव्ह असतो, त्या गोष्टी करतो का विनाकारण बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल समाजामध्ये जज प्रत्येकजण करतोच. तर जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी कमिट करतो की मी हे करणार आहे किंवा मला असं करायचं आहे वगैरे, तर त्यावेळेस खूप विचारपूर्वक गोष्ट बोलायची जी काही आहे ती, आणि तुमची कॅपॅसिटी किती आहे हे समजून उमजून विचार करूनच तुम्ही त्यावेळेस ते कमिट करायचं. याच्याने काय होईल की तुमची जी पर्सनॅलिटी आहे की तुमची पर्सनली अशी परफेक्ट वाटेल की हां, जसं बोलतात ना तसंच खरंच वागतात. म्हणजे जैसा बोले वैसा चाले, त्याची वंदावी पाऊले म्हणतात की नाही, अगदी तसं परफेक्ट. त्यामुळं ओव्हर कमिट करायला जाऊ नका. त्याचबरोबर आता आपल्याला आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करायची आहे आणि तुम्ही एखाद्या गोष्टीचं ऐकताय, बघताय कुठंतरी आता असं केलं पाहिजे, याच्याने खूप फरक पडतो वगैरे म्हणताय आणि तुम्ही ती गोष्ट फॉलोही करताय. पण जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट फॉलो करताय तेव्हा ती गोष्ट करताना जी तुम्ही कमिटमेंट केलेली आहे त्यावेळेस तुमची कॅपॅसिटी बघणं तर गरजेचं आहे. कॅपॅसिटीच्या बाहेर जर जर गोष्टी मोठ्या असतील तर होणार नाहीत आणि त्या नाही झाल्या ह्यामुळं तुमचं ह्या ज्या गोष्टींवरती जो विश्वास आहे तो राहणार नाही, तो निघून जाईल. तुम्हाला वाटेल की नाही असं कुठं असतं होय, की नाही उगाच म्हणतात पण होत काहीच नसतं. त्यामुळं तुम्ही स्वतःच्या कॅपॅसिटीज बघा आणि त्या हळूहळू इम्प्रूव्ह करा. म्हणजे लाईक आपण एक एक्झाम्पल बघूया की मोबाईल. आपण मोबाईल खूप म्हणजे खूप निरंतर मोबाईल बघतोय, दिवस रात्र सकाळी उठल्यापासून आपण मोबाईल बघतोय, म्हणजे मोबाईलशिवाय आपलं काही चालतच नाही आहे. आणि वाटते की हा मी खूप मोबाईल बघते किंवा बघतोय, तर मी कसं करणार, मग नुसतं म्हणून चालणार आहे का? नाही. तर त्यावेळेस काय केलं पाहिजे की दिवसभरातला एक लिमिटेड वेळ, एक तास तुम्ही दिला पाहिजे की नाही मी एकच तास मोबाईल बघणार आहे, किंवा व्रत ठेवायचं की नाही आज पूर्ण वेळ मी मोबाईल पाहणारच नाही आहे. आणि असं करत करत त्या गोष्टी तुमच्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत किंवा ज्या जास्त झालेल्या आहेत, ज्या कमी करायच्या त्या करायच्या. एकदम कमी होणार नाही आहे. लाईक असं म्हणजे फास्ट उपवास असल्यासारखं, हा आता मोबाईलचा उपवास असं समजून, तर आपली कॅपॅसिटी आपण करू शकतो का हे पहा आणि मगच कमिट करा, म्हणजे त्यामुळे तुमची पर्सनॅलिटी बेस्ट होईल. सेकंड टिप्स आहेत प्रॅक्टिस सेल्फ कंट्रोल. ठीक आहे, मग सेल्फ कंट्रोल करायचं आहे, प्रॅक्टिस करायची. कशाची करायची, तर जो काही तुमचा राग आहे, द्वेष आहे, आळस आहे, तुमचे जे काही आयुष्यामधले स्वतःचे जे काही वीक पॉईंट्स आहेत किंवा वाईट पॉईंट्स आहेत त्यांच्यावरती तुम्हाला वर्क करायचं आहे. राग असेल, राग व्यक्त केला पाहिजे, पण योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी राग हा व्यक्त करणं गरजेचं आहे. विनाकारण राग व्यक्त करण्याला काहीच अर्थ नाही आहे. जिथं खरंच गरज आहे, म्हणजे बोलल्याशिवाय चालणारच नाही आहे की इथं बोललंच पाहिजे, अन्याय होतोय माझ्यावरती, तर त्या ठिकाणी तुम्ही बोला. पण विनाकारण एखाद्याला दाबून ठेवू नका किंवा एखाद्याला रागवू नका, एखाद्याशी द्वेष ठेवू नका, राग ठेवू नका. सपोज एखादी गोष्ट करायची आणि ठरवले की मला हे करायचं आहे, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, हेच चालले नाही, अजिबात नाही, असं करायचं नाही आहे. आपला आळस झटकायचं आहे, बाजूला ठेवायचं आहे, त्या गोष्टीची उल्हासाने, नव्याने, प्रसन्नतेने सुरुवात करायची. करून बघा, खूप छान वाटेल. मनात काही गोष्टी ठरवल्यात की मला हे करायचं आहे किंवा मला हे करायचं होतं, मी थोड्या दिवसांनी करेल किंवा मी उद्या करेल असं आपण ठरवलं असतं, पण आपल्याला वेळ मिळत नाही असं आपण म्हणतो. वेळ हा नक्की मिळतो, फक्त तो काढला पाहिजे. लवकर उठा, दिवसाची सुरुवात लवकर करा, वेळ नक्की मिळेल. तर प्रॅक्टिस करायची सेल्फ कंट्रोल, म्हणजे आपले जे काही वीक पॉईंट्स आहेत किंवा जे काही वाईट पॉईंट्स आहेत त्यांना कंट्रोल करायचे. त्याला कसं इम्प्रूव्ह करायचं आहे की या ठिकाणी या सगळ्या वाईट गोष्टींवरती, वीक पॉईंट्सवरती आपल्याला वर्क करायचं आहे आणि जे काही वीकनेस आहेत ते दूर करून स्वतःला स्ट्रॉंग करायचं आहे. असं केल्यामुळे आपली पर्सनॅलिटी आपोआपच इम्प्रूव्ह होणार आहे, बरोबर की नाही? थर्ड पॉईंट आहे stop the fear of failure, म्हणजेच अपयशाला घाबरू नका.
एखादी नवीन गोष्ट जर तुम्ही सुरुवात करणार आहे, लाईक अ बिझनेस स्टार्ट करणार आहे नवीन काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून, तर त्या ठिकाणी रिस्क हे असणारच आहे, ओके नाही? म्हणजे तो बिझनेस चालेल का का नाही चालणार, ओके नाही? त्याच्यामध्ये नफा तोटा दोन्ही असणार आहे. तर मग मी आता हा बिझनेस स्टार्ट करू का, केल्यानंतर काय होईल, विचार नक्की करा. विचार करूनच एक निर्णय घ्या. पण अपयश मिळेल ह्या भीतीपोटी किंवा अपयशच मिळेल ह्या भीतीपोटी तुम्ही त्या गोष्टी करायच्या थांबवू नका. ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला स्वतःला आनंद मिळतो, प्रसन्नता मिळते, तर त्या करताना तुम्ही इतरांचा विचार करू नका की लोक काय म्हणतील मला. सपोज मग मी आता साडी घातली, माझ्या घरी मी डेली साडी घालते सपोज, आणि मला मस्त असं स्टायलिश ड्रेस घालायचा आहे, तर लोक काय म्हणतील ह्याचा विचार अजिबात करू नका. हां, फक्त तुम्ही कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे हे बघा आणि मग त्या गोष्टी करा. आणि अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. लहानपणापासून आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे ही गोष्ट. आणि कुठंतरी अपयशाच्या आतच यश दडलेलं असतं. सपोज मी तर असं म्हणेन की यश हे मिळवण्यासाठी अपयश हे एक लर्निंग पॉईंट आहे. म्हणजे आपण एखादी गोष्ट शिकत आहे तर ते शिकताना आपल्याला लगेच येणार नाही. सायकल शिकणार आहे आपण, आज बसलो आणि आपण सायकल चालवत आली असं नाही आहे ना. बऱ्याच वेळा सायकल चालवताना पडावं लागतं की नाही. प्रत्येकजण पडतो आणि मगच शिकतो. चुका आणि शिका हा एक सिद्धांत आहे आणि तो लागू आहे, प्रत्येक ठिकाणी लागू आहे. तर माझं चुकेलच, लोकच मला काय म्हणतील, मला अपयशच मिळेल, ह्या गोष्टीचा अजिबात विचार करू नका. कोणतीही गोष्ट अतिशय प्रसन्नतेने आणि सारासार विचार करून सुरुवात करा. चौथा पॉईंट आहे ऑफर your unconditional love. कोणाला ऑफर करायची अनकंडिशनल लव्हची? स्वतःला. स्वतःवर भरभरून प्रेम करा. तुम्ही स्वतःवरती प्रेम केलं तरच इतर करणार आहेत, हो की नाही? तुम्हीच म्हणताय की नाही मला हे जमतच नाही, किंवा मी काळीच आहे, मी गोरीच आहे, मी जाडच आहे, मी उंचच आहे, मी ठेंगी आहे, किंवा काही इश्यू असू देत, कसेही दिसण्यासंदर्भात, राहण्यासंदर्भात, बोलण्यासंदर्भात प्रत्येकामध्ये असतात, कोणीही परफेक्ट नसतं. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही स्वतःवरती प्रेमच नाही करायची किंवा सतत मी अशीच आहे, मला जमतच नाही, किंवा स्वतःला स्वतःला टोमणे द्यायची, स्वतःला सतत निगेटिव्ह सांगायचं की तू अशी आहे, तू करू शकत नाही. का करू शकतो, सगळं करू शकतो.
पण त्याच्यासाठी अगोदर स्वतःवरती अनकंडिशनल लव्ह करा, स्वतःवर भरभरून प्रेम करा, तुम्ही स्वतःची व्हॅल्यू करा, स्वतःवरती भरभरून प्रेम करा. ते पाहून त्या गोष्टी आपोआपच आजूबाजूचे सगळे तुमचे पीपल्स आहेत ना, ते तुमच्यावरती प्रेम करतील, तुम्हाला समजून घेतील की स्वतःला इम्पॉर्टन्स देणारी ही व्यक्ती खरंच किती छान आहे, बरोबर की नाही. पाचवा पॉईंट आहे बी मोर सेल्फ अवेअर. म्हणजेच काय, तर जास्तीत जास्त स्वतःबद्दल जागरूक राहा. मग आता कसं जागरूक राहायचं स्वतःबद्दल? बऱ्याच वेळा आपण कोणाला भेटलो तर लगेचच नाही का टॅग देऊन सोडतो की हा ही खूप छान आहे, नाही ही थोडी चिडकीच आहे, किंवा थोडी जास्त इगो आहे तिला, किंवा भाव खाते वगैरे. म्हणजे होतं, ह्या गोष्टी होतातच, ओके नाही. आणि असतं सगळं सगळं असतं, सगळ्यांकडे असतं, चांगलं असतं, वाईट असतं. किंवा एखादी व्यक्ती छान आपल्याला अशी हे करत असते, प्रोत्साहित करत असते की अरे तू हे खूप छान करतेस हां, आणि करत जा, भारीच आहे तुझं. म्हणजे कौतुकही करणारे असतात आणि नावही ठेवणारे असतात. त्यातलं आपल्याला काय घ्यायचं आहे हे आपल्यावरती आहे, ओके नाही. पण आपण जेव्हा इतरांना नाव ठेवतो किंवा इतरांना चांगलं म्हणतो, तसंच तुम्ही स्वतःला पण ओळखा. तुझ्यामध्ये काय चांगले गुण आहेत, तुझ्यामध्ये काय वाईट आहे ते बघा. ज्या वाईट गुणांचा, ज्या वाईट वागणुकीचा तुमच्या इतरांना त्रास होतो, त्या गोष्टी तुम्ही हळूहळू कमी करा. याचा फायदा तुम्हालाच होणार आहे, तुमचं नुकसान होणार नाही आणि समोरच्याचंही होणार नाही, आणि तुमचं नातं पण खूप सुंदर व्यवस्थित राहील. राग आला तिथेच बोला, तिथेच तुम्ही मोकळे व्हा, पण व्यवस्थित तो जो राग आहे तो व्यवस्थित एक्सप्लेन करा. असं नाही वाटलं पाहिजे की चला आले भांडायला कोणीतरी आपल्यावर सोबत, नाही. तुमचा राग, तुमचा काही जो काही इश्यू आहे तो इतक्या व्यवस्थितपणे, इतक्या प्रेमाने त्या समोरच्या समोर मांडा की त्याला वाटलं पाहिजे की हां, इतकं पोलाइटली, इतकं सुंदर सांगितलंय तर मी नक्कीच याच्यावरती काम करेल, ओके. आणि नसेलच कोणी ऐकत तर द्या सोडून, अंतर ठेवा, ओके नाही. मग अजून काय करायचं आहे, बी अवेअर your self, म्हणजे स्वतःसाठी अवेअर कसं राहायचं, जागरूक राहा. तुमच्यामध्ये काही गुण आहेत, ओके नाही. सपोज गायन खूप आवडतं एखादी व्यक्ती आहे, तिला गायन खूप आवडतं, येतं, पण त्याला इम्प्रूव्ह करा ना. Like a singing, dancing आहे, सिंगिंग आहे, ह्या गोष्टींवर तुम्ही भरभरून वर्क करा आणि ती जी गोष्ट आहे तुमची ती प्लसमध्ये न्या, ओके नाही. म्हणजे त्याचा तुम्हाला भविष्यात खूप उपयोग होईल. तुम्ही तुमच्या हॉबीज सांभाळा. एखादी गोष्ट करायची असेल, ठरवली आहे करायचं आहे मला, त्याला वेळ द्या. म्हणजे स्वतःवरती वर्क करायचं आहे.
इतरांबद्दल बोलण्यापेक्षा, इतरांचं छान किंवा वाईट म्हणण्यापेक्षा स्वतःमध्ये काय छान आहे त्याला डेव्हलप करायचं आहे, जे वाईट आहे ते मायनस करून टाकायचं आहे. 6 नंबर आहे stay away from negative people. म्हणजेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही निगेटिव्ह पीपल्स तुमच्यासोबत कनेक्टेड आहेत त्यांच्यापासनं लांब राहा, त्यांच्याशी संपर्क कमी करा. आणि असतं आपल्या आजूबाजूला, आपण जिथे वर्क करतो, ऑफिसला काम करतो किंवा घराशेजारी किंवा घरातच कुठेही, मग ते कलिग्स असतील, घरातले नातेवाईक असतील किंवा शेजारी असतील आणि असतात, तर अशा ह्या निगेटिव्ह पीपल्सशी काय करायचे, कॉन्टॅक्ट कमी करायचा आहे, स्टे त्यांना लांब ठेवायचे, त्यांचा बॅड निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावर होऊ द्यायचा नाही आहे, अजिबात होऊ द्यायचा नाही आहे. तर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट कमी करायचा म्हणजे कमीत कमी संपर्क ठेवायचा आहे आणि स्वतःवरती जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. याच्याने तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल, शांतता मिळेल. त्यांच्या संदर्भात बोलायचं नाही आहे, संपर्क ठेवायचा नाही, विचारही करायचा नाही. हेल्दी बाउंड्री करण्याचा प्रयत्न करा. एकतर व्यवस्थितच बोला, वागा, पण एक अंतर ठेवा, खूप जवळीकता साधू नका, त्याच्याने तुम्हालाच त्रास होईल, तुम्हालाच तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतील. 7 number, have the will to change. म्हणजेच काय की तुम्ही तुमच्यामध्ये चेंजेस आणा, तुमच्या ज्या इच्छा आहेत त्याच्यामध्ये चेंजेस आणा. काय चेंजेस आणायचे, इच्छा तीच ठेवायची पण त्याच्यावरती वर्क करायचं. यश जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला यश हे श्वासाप्रमाणे जाणवलं पाहिजे. जसं की आपण श्वास घेतोय तर चालू आहे, चालू आहे, ते कंटिन्यू चालू आहे, त्याला स्टॉप नाही आहे, त्याला कुठंच थांबवलं नाही आहे. त्याचप्रमाणे जर यश हे तुम्हाला मिळवायचं असेल तर कंटिन्यू त्या ज्या गोष्टीवरती तुम्हाला यश मिळवायचं आहे, तुम्हाला तुमचं गोल साधायचं आहे, त्यावर सतत काम करावं लागेल. काम करा म्हणजे नक्की यश मिळेल. तुमच्या मार्गात किती जरी अडथळे आले तर त्याला पार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. त्या आडव्या आलेल्या कामांना, गोष्टींना म्हणजे कारण नका देऊ की हे आलं आणि मग मी करू शकले नाही किंवा मी करू शकलो नाही. नाही, लाईफ टफच आहे, पण ती इझी कशी करायची तर हार्डवर्क करून. आणि तुम्हाला जर यश मिळवायचं आहे तर हार्डवर्क हे डेफिनेटली करावंच लागेल, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि हो, ते गोल मिळेपर्यंत करायचे. हार्डवर्क स्टार्टिंगला तुम्ही केले, मनासारखं यश नाही मिळालं आणि मध्येच सोडून दिलं, असं चालणारच नाही. त्याच्यासाठी हार्डवर्क करायचे आणि आपलं जे गोल आहे ते मला मिळवायचंच, कितीही अडथळे येऊ दे त्याला पार करून मी पुढे जाणारच आहे, असा पॉझिटिव्ह थिंक ठेवून पुढे चालायचं आहे, म्हणजे नक्कीच तुम्हाला यश मिळेल. Number 8 number, take a break from a social media. तर काय करायचं आहे, सोशल मीडियाचा आजकाल अतिरेक झालेला आहे.
इंटरनेटवरती प्रत्येकजण ॲक्टिव्ह आहे, असायलाच पाहिजे. आजूबाजूच्या गोष्टींनुसार आपण अपडेट असणंही गरजेचंच आहे, कारण नाही का आपण जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही दाखवला तर लोक आपल्याला वेड्यात काढतात की नाही हे याला येतच नाही किंवा अजून काय. ओके, तर अपडेट असणं गरजेचं आहे. मोबाईल बघा पण लिमिटेड बघा. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केलेला चांगला नसतो. अतिवापर, अतिरेक कोणत्याही गोष्टीचा हा आपल्याला शेवटी बॅड इम्पॅक्टच देणार आहे ना, जर अति झालं तर कोणत्याही गोष्टीचा. तर मोबाईल हा दिवसभरातून तास 2 तास पाहणं ठीक आहे. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही मोबाईल बघताय, हीही गोष्ट चांगली आहे. चांगले चांगले व्हिडिओज बघताय, चांगल्या चांगल्या गोष्टी पोस्ट वगैरे बघताय, पण नुसतं बघून किंवा ते नॉलेज मिळवून चालणार आहे का, तर नाही. जेव्हा तुम्ही ते नॉलेज घेताय तर त्या नॉलेजला तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष लाईफमध्ये ॲक्शनमध्ये किती आणताय, प्रत्यक्ष तुम्ही ते किती फॉलो करताय. सपोज आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय तर याच्यातली एक जरी गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो केली तर तुमचं सार्थक झालं. नाही का? नुसतंच नॉलेज म्हणून पाहण्याला काहीच अर्थ नाही आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पण पाहून स्वतःमध्ये खरंच तुम्हाला जो काही पॉईंट आवडला आहे तो घ्या आणि तो फॉलो करा तुमच्या आयुष्यात. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चेंजेस येतील. पण ही गोष्ट मनावर घ्यायची आणि मगच त्या गोष्टीला प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात उतरवायचे. आणि मग नाही का ठरवलंय मी आज आणि आज लगेचच मी केलं की मला मिळणार आहे असं नाही आहे ना. तर त्याच्यासाठी तुम्हाला रोज थोडा थोडा वेळ द्यावा लागेल, त्याच्यावरती वर्क करावं लागेल. ठरवलं तरी एका दिवसात कोणतीही गोष्ट पॉसिबल नाही आहे. आणि काय होतं, सोशल मीडियावरती आपण इतके ॲक्टिव्ह असतो की आपल्याला एवढंही कळत नाही की आपल्याला आपलं डोकं दुखतंय, हेडेक झाला आहे किंवा आपली मानपाठ सुजून आलेली आहे किंवा डोळ्यांना त्रास होते, डोळ्यातनं पाणी यायला लागले किंवा झोप लागली, म्हणजे त्याच्या नादामध्ये अक्षरशः आपण तहान भूक सगळं विसरतोय. तर त्याचा इतका पण अतिरेक तुमच्या बॉडीवरती किंवा स्वतःच्या सवयीवरती होऊ देऊ नका. सवय असावी पण लिमिटेड असावी, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही गोष्ट तुम्ही फॉलो करा. जेवताना मोबाईल, TV वगैरे बघू नका. एक लिमिटेड वेळ द्या, स्पेसिफिक वेळ द्या की मी एवढ्या वेळेमध्ये हे हे बघणार आहे आणि नक्की त्यावेळेस बघा, पण अतिवापर करू नका. 9 नंबर आहे स्पीक अप your self. म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासाठी बोलणं गरजेचं आहे असं वाटतंय त्या ठिकाणी तुम्ही नक्की बोला, शांत राहू नका. चुकीच्या ठिकाणी शांत राहणं हे आपल्याला चुकीचं दर्शवतं, हो की नाही? तर योग्य ठिकाणी बोललंच पाहिजे. असं नाही की प्रत्येक ठिकाणी तुम्ही बोला, तुमचीच बाजू मांडा आणि मी किती खरी आहे किंवा मी किती बरोबर आहे असे आर्ग्यू करत बसा, अजिबात नाही आहे. पण चुकीच्या ठिकाणी शांत बसू नका, अजिबात शांत बसू नका की काय म्हणतील समोरचे म्हणून. समोरच्यांचं वागणं, बोलणं, विचार हे आपल्या हातात अजिबात नाही आहेत.
पण आपण आपल्यासाठी आत्ता या क्षणाला कोणती स्टेप घेऊ शकतो, शांत बसायचं आहे, बोलायचं आहे, वाढवायचं आहे, कमी करायचं आहे, हे आपल्या हातात आहे. आणि कधीही जी काही गोष्ट आहे, जी काही आर्ग्युमेंट्स आहेत आपले किंवा जो काही मुद्दा आहे त्या मुद्द्याला व्यवस्थित समोरच्याला व्यवस्थित बोलायचं आहे. आवाज वाढवायचा नाही आहे किंवा वेडेवाकडे हावभाव करायचे नाही आहेत. अगदी पोलाइटली व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यामुळे जो काही इश्यू आहे तो वाढणार नाही, ॲटलिस्ट तो कमी तरी होईल किंवा तिथं स्टॉप तरी होईल. आणि तेच होणं जास्त गरजेचं आहे. एखाद्याने आपल्याबद्दल जर गैरसमज निर्माण केलेला आहे, ती गोष्ट तुमच्यापर्यंत आलेली पण आहे की त्याला किंवा तिला तुमच्याबद्दल असा गैरसमज झाला, जर वाटत असेल त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होत असेल तर त्या व्यक्तीजवळ जा, तिला व्यवस्थित ह्या गोष्टीबद्दल विचारा की असं असं वाटतंय किंवा असं असं झालंय, तर असं नाही आहे. क्लिअरली व्यवस्थित बोला. फक्त तुमची गोष्ट आहे ना अगदी व्यवस्थित पद्धतीने त्यांच्यासमोर मांडा, अग्रेसिव्ह होऊ नका. त्यामुळे काय होईल, जो काही मुद्दा आहे तो सुटेल, वाढणार अजिबात नाही आहे. तर स्वतःसाठी स्टेप घ्या. एक स्ट्रॉंग पर्सन स्वतःसाठी झटत असतो, झगडत असतो, तो सहन नाही करणार. आणि अजिबात कोणाचंही वाईट साईड बोलणं, वागणं सहन करायचं नाही आहे, कुणीही करू नये. हां, अगदी तुम्ही अत्याचार करणं आहे नाही, अजिबात नाही, ती तर गोष्ट खूपच चुकीची आहे. पण स्वतःवरती सुद्धा कोणत्याही गोष्टीचा अत्याचार तुम्ही सहन करायचा नाही. स्टेप ही घेतलीच पाहिजे, बोललं हे पाहिजे, पाऊल उचललं तरच ती समोरची व्यक्तीसुद्धा समजेल की हां, सेल्फ रिस्पेक्ट आहे याच्यामध्ये. आणि आज ज्या घडीला आपण आहोत त्या घडीला प्रत्येकाजवळ ही सेल्फ रिस्पेक्ट असणं खूप गरजेचं आहे. स्वतःची रिस्पेक्ट जर तुम्ही केली तर बाकीचे करतील, खरंच आहे हे. आणि याच्यासाठी स्वतःची रिस्पेक्ट करा पाहिजे तिथे. 10वा पॉईंट आहे पुअर फायनान्शियल मॅनेजमेंट. म्हणजे काय, तर तुमचं जे काही फायनान्शियल मॅनेजमेंट आहे ते अगदी छान, परफेक्ट, व्यवस्थितच तुम्ही ठेवलं पाहिजे. एखादी वस्तू आणायची आपल्याला किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचं तर खूप विचार करून, आत्ता गरजेचं आहे का, आपल्याला ते बॅलन्स होईल का, ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार करायचा आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सपोज एखादी गोष्ट आपल्याला आवडते, एखादी वस्तू घ्यायची, थोडीशी ती खूपच महाग आहे, तर ती लगेच नका घेऊ, घ्या तुम्ही, वेट करा, त्याच्यावरती कधी डिस्काउंट मिळेल किंवा एखाद्या ठिकाणी सेल लागलेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला स्वस्त दरामध्ये ती मिळते. आणि हे काही वाईट गोष्ट नाही आहे. तुम्हाला तीच वस्तू सेलमध्ये, डिस्काउंटमध्ये जर मिळत असेल तर काय वाईट आहे त्याच्यामध्ये. हे पण विनाकारण दिसली आणि घेतली असं नाही आहे, गरज असेल तरच घ्या. बऱ्याच वेळा आपल्याकडे सगळ्या वस्तू किंवा जवळपास बऱ्याच वस्तू असतात आणि त्या कुठेतरी धुळखात पडल्या असतात किंवा मागे पडल्या असतात, ज्या आपल्या डोळ्याला दिसतही नाहीत. थोडं शांतपणे विचार करा, आपल्याकडे ती गोष्ट आहे का, ती वस्तू आहे का, ती आपल्याला खूपच गरजेची आहे का, का त्या वस्तूच्या ऐवजी आपण इतर कोणती वस्तू घेऊन ती गोष्ट, ती बाब सॉल्व्ह करू शकतो. 11वा, Your personal value. स्वतःला पर्सनल व्हॅल्यू द्यायची आहे. म्हणजे काय पर्सनल व्हॅल्यू म्हणजे काय? आपल्यामध्ये जे काही प्रेमळपणा आहे, दयाळूपणा आहे, आपण जे काही भावनिक आहोत किंवा आपण खूप मदतनीस आहोत. प्रत्येकाकडे एक वेगळी क्वालिटी असते. कोणीतरी इमोशनल असतं, कोणीतरी खूप हेल्प करत असतं, कोणीतरी समजून घेत असतं, बरोबर आहे की नाही? तर काय होतं, बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात की समोरची व्यक्ती चुकीचं वागते किंवा त्या व्यक्तीने आपल्या ह्या गुणाचा चुकीचा वापर केलेला असतो, त्याला त्या गोष्टीची व्हॅल्यू नसते आणि तो आपल्याशी कसाही वागत असतो. त्यामुळे हे आपण आपल्या ज्या चांगल्या गोष्टी असतात, चांगले जे गुण असतात ते आपण सोडून देतो की म्हणजे मी किती जरी चांगलं राहिलं, चांगलं वागलं, व्यवस्थित बोललं, तर ही व्यक्ती माझ्याशी असंच वागते, तर इथून पुढं आहे ना मी म्हणजे कोणाशी असं म्हणजे नाही का प्रेमाने वागणार नाही, बोलणार नाही, कोणावर ट्रस्ट ठेवणार नाही, नाही ठेवायचं आहे मला, कारण हा अनुभव आला आहे. किंवा कितीही प्रेमाने वागू देत, जुळून घेऊ देत, तर सगळी ॲडजस्टमेंट मलाच करावी लागते. बऱ्याच वेळा ह्या गोष्टी होतात आयुष्यामध्ये आणि त्याचा बॅड इम्पॅक्ट आपल्यावरती होतो, नक्कीच होतो, कारण आपण शेवटी एक पर्सन आहे आणि भावनिकरित्या आपण दुखावतो. पण या ठिकाणी न दुखावता फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीशी, त्याच गोष्टीशी कठोर राहा. तुम्ही तुमचं इमोशन्स, तुमचं पोलाइटनेस, तुमचं काइंडनेस, तुमचं लविंग नेचर अजिबात बदलू नका. ह्या गोष्टी खूप छान आहेत, त्या जपायच्यात, त्या इम्प्रूव्ह करायच्यात आणि जिथं गरज आहे त्या ठिकाणी त्या तुमच्या त्या गोष्टी तुम्ही बाहेर काढायच्यात. तुमच्यातला चांगुलपणा गायब करू नका. इतर वाईट वागले म्हणून इतरांसाठी बदलू नका, स्वतःसाठी बदला. आणि जेव्हा बदलताय त्यावेळेस तुम्ही तुमचा चांगुलपणा अजिबातच लोप पावू देऊ नका. काय होतं, मूळ जे आपण आपला स्वभाव आहे जो चांगला आहे तो फक्त आणि फक्त कोणत्या तरी एका व्यक्तीसाठी घालवणंही योग्य आहे. हां, त्या व्यक्तीसंदर्भात तुम्ही कठोर राहा, त्याच्याशी संपर्क साधताना, कॉन्टॅक्ट करताना किंवा जेव्हा तुमचा त्याच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट येतो किंवा संपर्क येतो तुमच्या आयुष्यामध्ये, डेली असू देत, ऑफिसमध्ये, घरामध्ये, शेजारी वगैरे, त्यावेळेस तुम्ही खरंच हार्ड व्हा, त्याच्याशी तसं वागा. पण प्रत्येकाशीच तसं वागू नका की ती व्यक्ती माझ्यासोबत अशी वागली म्हणून आता इथून पुढे मी कोणाशीच म्हणजे नाही का प्रेमाने वागणार नाही किंवा इमोशनल राहणार नाही, अटॅच होणार नाही किंवा त्यांनी मला धोका दिला मग लविंग होणार नाही वगैरे, अजिबात नाही. तर तुमच्या स्वतःच्या चांगल्या गोष्टी हा अजिबात तुमच्यातनं जाऊ देऊ नका, त्या जपून ठेवा. ते सांगितलेल्या आहेत. तर ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सगळं सगळं फ्री आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसाठी. बाय.